नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की आरक्षण खऱ्या वंचितांना असा सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक निकाल दिलेला आहे आणि हा निकाल देऊन देशातील अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाप्रती कोणताही बदल नको असे म्हणणाऱ्यांना दोन हजार चारमधील निकाल त्याहूनही मोठ्या न्यायालयाने फिरवलेला आहे आणि याला तब्बल पंधरा वर्ष लागलेली आहे. दोन हजार चारमध्ये सुप्रीम कोर्टाने हा निकाल दिला होता आणि तो निकाल फिरवण्यासाठी मोठा बेंच म्हणजे पाच न्यायाधीशाच्या खंडपीठाचा निकाल, त्या विरोधी निकाल द्यायचा असेल, तो निकाल बदलायचा असेल तर सात न्यायाधीशाचं खंडपीठ लागत असते आणि ते खंडपीठ बसायला पंधरा वर्ष लागलेली आहेत. आणि आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, आरक्षणाचं धोरण म्हटल्यानंतर आपल्याला राजश्री शाहू महाराजांची आठवण होते आणि हा निकाल तशाच पद्धतीचा ऐतिहासिक आहे, कारण आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांनी आरक्षणाचं महत्त्व अधोरेखित करताना सबळ व दुर्बल घोड्यांचं उदाहरण दिलेलं होतं आणि हे उदाहरण आपण आठवून पाहिलं पाहिजे. पाग्यात बांधलेल्या धंदाकट घोडे दुबळ्या घोड्यांना खुराक खाऊ देत नाहीत, म्हणून त्या कमजोरांना मदत करायला हवी, ती मदत आरक्षणाची असेल असा म्हणजे राजश्री शाहू महाराजांचा युक्तिवाद होता आणि तो आपण बारकाईने समजून घेतला पाहिजे. तोच युक्तिवाद आता सत्तर वर्षानंतर म्हणजे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवी वर्षी सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायाधीशांच्या खंडपीठाने गुरुवारी या तत्वाला अधिक बळकटी दिलेली आहे. परंपरेने वंचित म्हणविल्या जाणाऱ्या आणि त्यासाठी घटनादत्त आरक्षणाची तरतूद असलेल्या अनुसूचित जाती व जमातीमधील अतिवंचितांना न्याय देणारा ऐतिहासिक निर्णय, ऐतिहासिक निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आणि या ऐतिहासिक निकालाचं ज्या प्रमाणात देशामध्ये मोठ्या प्रमाणात कौतुक होते आहे तेवढ्याच प्रमाणात त्याला विरोध देखील होणार, कारण या आरक्षणामध्ये, या निकालामध्ये ऐतिहासिकता आहे. कारण हे सगळं करण्यामध्ये मोठा भर लागतो आणि न्यायालय राष्ट्रपतीचा तीनशे एक्केचाळीस कलमातला जो अधिकार आहे तो राज्यपालांकडे देते आहे. आणि मग दोन हजार चारचा जस्टिस ई व्ही चिन्मया यांचा ख जो निकाल आहे तो निकाल पूर्ण बदलते आहे, तेव्हा हा सगळा बदल होणार हे अपेक्षित आहे. पण हा जो निकाल आहे तो निश्चितच ऐतिहासिक आहे. त्याचं मोठ्या प्रमाणात स्वागत यासाठी होते आहे की कारण या जमातीतील ज्या वंचित जाती आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलनं केली होती की आम्हाला यामध्ये पोट आरक्षण पाहिजे आहे म्हणून, आणि त्यांची मागणी मागच्या वीस वर्षापासून सातत्याने होते आहे. मागं विधान परिषदेमध्ये महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये नायगावचे आमदार राजेश पवार यांनी सुद्धा मातंगांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून मुद्दा मांडलेला होता आणि ह्या सगळ्या गोष्टी मातंगाचा फार मोठा लढा आम्हाला पोट आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून होता. ह्या सगळ्या गोष्टी यासाठी कारणीभूत ठरतात. म्हणजे देशातील अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणा आरक्षण प्रणालीला कोणताही बदल नको असे म्हणणारा जो दोन हजार चारचा E V justice E V Chinnaiah विरुद्ध आंध्र प्रदेश सरकार हा पाच सदस्यीय घटनापीठाचा निकाल त्याहून मोठ्या न्यायालयाने फिरवलेला आहे. अनुसूचित जाती जमाती हे दोन्हीही समुदाय सामाजिक व आर्थिक मागासलेपणाचे चटके भोगलेले म्हणून त्यांना राज्यघटनेने आरक्षण दिले. मात्र दुर्बलांना सबल सक्षम करण्यासाठी तयार केले गेलेले हे आरक्षण किती काळ असावे यावर उलट सुलट मते तेव्हाही होती, आताही आहेत. कारण हे वरिष्ठ वर्गाचं किंवा भाजप प्रणित राजकारण आहे. एस सी एस टीमध्ये विभागणी करावी असं ते आहे, अशा पद्धतीचे आरोप अलीकडं होत आहेत. पण हे आरक्षण म्हणजे अशी उलटसुलट चर्चा होणारच आहे आणि अलीकडे तर या आरक्षणाचा विषय काढणे हा देखील राजकीय तसेच सामाजिक संदर्भात अत्यंत संवेदनशील असा मुद्दा झालेला आहे. अशा वेळी या पूर्वपार वंचितांमधील ज्या जातींना किंवा जमातींना पाऊणशे वर्षात पुरेसा किंवा अजिबात लाभ मिळालेला नाही त्यांचा विचार सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे. ही बाब ऐतिहासिक आहे, कारण त्या जातीचा विचार, कारण या जाती व जमातीमध्ये भरपूर लाभ मिळालेले, बऱ्यापैकी लाभ मिळालेले आणि लाभापासून पूर्णपणे वंचित अशा श्रेणी करण्यात याव्यात, अशा श्रेणी ज्या की ओबीसीमध्ये कराव्यात असं इंदिरा साहनी केसमध्ये एकोणीसशे त्र्याण्णवला सांगण्यात आलेलं होता, पण ते सुद्धा करणं सरकारला शक्य झालेलं नाही. आणि म्हणून हे जजमेंट राज्य सरकार कशा पद्धतीने राबवेल अंमलबजावणीच्या दृष्टीने आव्हानात्मक आहे, कारण भरपूर लाभ मिळालेले, बऱ्यापैकी लाभ मिळालेले आणि लाभापासून पूर्णपणे वंचित असलेले असे तीन उपगट म्हणजे एस सीमध्ये सुद्धा S C A B C D, जसं की एन टीमध्ये N T one two three four अशा पद्धतीने केलेला आहे, त्या पद्धतीने पोट आरक्षण असावं अशी यामागची भूमिका आहे. पण यावर घटनापीठातील सात सदस्यांपैकी सहा सदस्यांचं एकमत झालेलं आहे. ज्या न्यायमूर्ती बेला त्रिवेदी या एकमेव न्यायमूर्ती त्याच्याशी सहमत नाहीत, त्यांनी त्यांच्या असहमतीचं कारण दिलेलं आहे. हे प्रकरण मोठ्या घटनापीठाकडे, तेही तब्बल पंधरा वर्षानंतर सोपविण्याच्या निर्णयावरच त्यांचा आक्षेप आहे. आणि यामध्ये बदल करण्याचा घटनेच्या तीनशे एक्केचाळीस कलमानुसार राष्ट्रपतीला अधिकार आहे आणि तो राज्याकडे कसा काय देता येईल असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. पण सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड व न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांनी अनुसूचित जाती जमातीचं वर्गीकरण नव्हे तर श्रेणीकरण असा तांत्रिक मुद्दा मांडलेला आहे. तथापि न्यायमूर्ती भूषण गवई जे की महाराष्ट्रातले आहेत, औरंगाबाद खंडपीठाला ते होते, न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती पंकज मित्तल व न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा या चौघांची निकालपत्रे अधिक गंभीर, चिंतनशील व दूरगामी विचार करणारी आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटना समितीमधील प्रसिद्ध भाषणाचा धागा पकडून न्यायमूर्ती भूषण गवई यांनी राजकीय लोकशाहीपेक्षा सामाजिक लोकशाहीचा आग्रह धरताना समाजातील अतिवंचिताविषयी अधिक खोल चिंतन देशासमोर ठेवलेलं आहे. देशातील सगळे वंचित घटक एकसारखे नाहीत, ते एकसंघ नाहीत. एकोणीसशे पन्नासला अनुसूचित जातीच्या पहिल्या यादीत अठ्ठावीस राज्यामधील तब्बल एक हजार एकशे नऊ जातींचा समावेश होता, तर अनुसूचित जमातीमध्ये बावीस राज्यामधील सातशे चौवेचाळीस आदिवासी समूह होते. आणि मग ही एवढ्या जातीपैकी आपण जर सहज सामान्यांना जरी विचारलो तर महाराष्ट्रामध्ये चार पाच जातीची नावं आपल्या समोर येतात, महार, मांग, चांभार, ढोर आणि त्याच्या पलीकडच्या जाती ज्या आहेत त्या आपल्याला सुद्धा ज्ञात नाहीत. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर राजस्थानमध्ये मीना आहे, वाल्मिक आहेत, या अशा काही जाती प्रत्येक राज्यामध्ये काही मोजक्या जातीची नावं आपल्याला माहीत असतात, ज्या पलीकडे माहीत नसतात. म्हणून या पार्श्वभूमीवर न्यायमूर्ती भूषण गवई म्हणतात की गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आरक्षणाचा लाभ घेऊन आपला आर्थिक स्तर उंचावलेल्यांना ओबीसी प्रमाणे क्रिमी लेयरची चाळणी लावायला हवी. त्यासाठी सरकारने निश्चित धोरण ठरवायला हवे, तरच अतिवंचितांना न्याय मिळेल. कारण आधीच शिक्षण नाही, नोकरी म्हणजे राजकीय आरक्षणाचा लाभ घेतलेल्यांच्या मुलांशी अजूनही खेड्यातील गावखेड्यामध्ये गावकुसाबाहेर असलेली गावातील महिला वाहून नेण्याचंच काम ज्यांच्या नशिबी आलेलं आहे, अशा श्रमजीवी लोकांची जी मुलं आहेत ते या लोकांच्या नोकरीत असलेल्या शिक्षण घेतलेल्या लोकांच्या मुलांसोबत स्पर्धा करू शकणार नाहीत. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटल्यानुसार नीती व वित्त यातील स्पर्धेत वित्तच जिंकत असते. न्यायमूर्ती पंकज मित्तल यांनी यापुढे जाऊन असं म्हटलं आहे की आरक्षणाचा लाभ केवळ पहिल्याच पिढीला मिळायला हवा. एकदा लाभ घेतलेल्यांच्या पुढच्या पिढीऐवजी अजिबात लाभ न मिळालेल्यांना प्राधान्य द्यायला हवे. आणि यावर मागच्या वीस वर्षापासून सातत्याने लोकांमध्ये चर्चा आहे आणि लोकमताचा आदर न्यायालयाने या निकालामध्ये केल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. योग्य आकडेवारीसह अनुसूचित जाती व जमातीमधील क्रिमीलेयर ओळखणे ही सरकारसाठी घटनात्मक जबाबदारी असल्याचे न्यायमूर्ती शर्मा म्हणतात. घटनापीठातील या सर्व मान्यवर न्यायमूर्तींच्या मताचा निकालाचा अर्थ एकच आहे की मागास वंचित समुदायांमधील पोट समुदायाचा त्यांच्या मागासलेपणाचा स्वतंत्र विचार करायला हवा. राज्यघटनेने त्यांना दिलेला आरक्षणाचा हक्क अधिक विवेकाने वास्तवाचे भान ठेवून, काय वास्तव आहे वास्तवाचं भान ठेवून वापरायला हवा. हे भान ठेवायला वंचितांमधील वर्गीकरणाला भारतीय राज्यघटना अजिबात अटकाव करीत नाही. उलट आरक्षणाची तरतूद करण्यामागील घटनेची भूमिका खोलात जाऊन समजून घेतली तर असे वर्गीकरण सबळांना थोडे थांबून दुर्बलांना मदत हेच आरक्षणाच्या तरतुदीचं खरं तत्व आहे. आणि हे तत्व समजून सांगण्यासाठी आरक्षणाचे जनक असणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांनी घोड्याचं उदाहरण दिलेलं आहे. तबेल्यामध्ये सशक्त घोडा दुर्बल घोड्याला चणे खाऊ देत नाही, त्याला चणे खाण्याऐवजी लाता खाव्या लागतात. आणि अशीच पद्धत जर या देशामध्ये चालू राहिली तर सोशल जस्टिस येणार नाही, हे इनजस्टिस होईल. आणि म्हणून जॉन रॉल्सनी सुद्धा हा सिद्धांत मांडलेला आहे की वंचितांना न्याय द्यायचा असेल तर त्यासाठी अधिकच आरक्षण आपल्याला द्यावं लागत असते. म्हणजे समन्यायासाठी त्यांना वेगळी आखणी, वेगळा गट करावा लागतो. हे जॉन रॉल्सनी सुद्धा त्याच्या न्यायाच्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. आणि या सिद्धांतानुसार आपण हे सुद्धा पाहिलं पाहिजे की राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा जी घराणेशाही चालू आहे ती रोखण्यासाठी सुद्धा म्हणजे एकच व्यक्ती पिढ्यानपिढ्या एकाच घरामध्ये आमदारकी खासदारकी न राहता एक किंवा दोन टर्म आमदार खासदार राहिल्यानंतर त्यांना सुद्धा क्रिमिलेयर लावल्यासारखं लावून, कारण पैसा राजकारणातून पैसा आणि पैशातून राजकारण हे जे चित्र लोकशाहीला लोकशाहीच्या मूलतत्वाला बाजूला सारते आहे. कारण लोकशाहीमध्ये शेवटचा माणूस सत्तेच्या उच्च पदावर जाऊ शकतो असं आपण एकीकडे सांगत असतो आणि दुसरीकडं पैशाचा खेळ राजकारणामध्ये चालू असलेला सामान्य माणसाला निवडणुकीला उभं टाकू देत नाही, अधिकार असून सुद्धा तो उभं टाकून काही करू शकत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी सुद्धा क्रिमिलेयर लागलं पाहिजे. सतत दोन तीन टर्म आमदार राहण्याची संधी मिळून हे दोन टर्म झाले तर जो नेहमीच सतरंजा टाकतो असा कार्यकर्ता त्याला सुद्धा आमदार व्हावं वाटत नाही का, त्याला सुद्धा खासदार व्हावं वाटत नाही का? म्हणून त्या क्षेत्रामध्ये सुद्धा या गोष्टी याव्यात आणि हे येण्याचा संकेत या अनुसूचित जाती आणि जमातीच्या निकालातून सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. आणि यातून लोकांनी जर ही मागणी केली तर तशा पद्धतीचा निकाल सुद्धा न्यायालय देईल. आणि म्हणून लोकांनी सुद्धा हा आग्रह धरला पाहिजे की लोकशाहीचं मूळ तत्व काय आहे, जनता सार्वभौम आहे आणि शेवटच्या माणसाला सुद्धा भारताचा राष्ट्रप्रमुख होता आलं पाहिजे. आणि हे व्हायचं असेल तर तिथं सुद्धा क्रिमिलेयर लागलं पाहिजे. नाहीतरी पाहतो आपण की सगळ्याच मतदारसंघामध्ये सरंजामशाही सुरू झालेली आहे. एकाच घराची घराणेशाही सातत्याने चालते आहे आणि हे सुद्धा लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे आणि म्हणून राजकारणामध्ये सुद्धा या गोष्टी याव्यात अशी मागणी जनतेने मोठ्या प्रमाणात करावी. मित्र हो, या न्यायालयाच्या या ऐतिहासिक निकालाबद्दल आपल्याला काय वाटते हे आपण कॉमेंट करून कळवावं आणि या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नये. सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.